मधुकरराव खूप मोठे उद्योगपती होते. त्यांना दोन मुले, जयेश आणि विकास. दोघेही अमेरिकेत वास्तव्यासाठी होते. मधुकरराव आता वयस्कर झाले होते. त्यामुळे त्यांची तब्येत नरम गरमच असायची. एक दिवस अचानक त्यांचं निधनही झालं. त्यांच्या मृत्यूची बातमी परदेशात असलेल्या त्यांच्या दोन्ही मुलांना सांगण्यात आली, परंतु त्यांनी येण्यास स्पष्ट नकार दिला. त्यांचे सगळे विधी सुमितनेच केले. परंतु मधुकररावांनी मृत्यूआधी असे एक मृत्यूपत्र बनवून ठेवले होते. ते वाचून त्यांच्या दोन्ही मुलांच्या पायाखालची जमीनच सरकते. असं काय होतं मृत्यूपत्रात? नक्की बघा. एक दिवस फोनवर आलेला अननोन नंबर पाहून वकील अनंतरावांना आश्चर्य वाटले. त्यांनी फोन रिसीव्ह केला. हॅलो, कोण वकील साहेब ना? हो, आपण कोण? मी जयेश, मधुकर कुलकर्णी यांचा धाकटा मुलगा बोलतो आहे. हां बोला, कसं काय फोन केला? तुम्हाला कळलंच असेल, बाबांचं मागच्या आठवड्यात निधन झालं. बरेच दिवस आजारी होते ते. त्यांनी मृत्यूपत्र तयार केले आहे असे कळवले होते. मी व माझा मोठा भाऊ विकास दोघं अमेरिकेतून आलो आहो. बाबांच्या जमीन संपत्तीबाबत बोलणं करायचं आहे. आम्ही फार दिवस सुट्टी घेऊन नाही राहू शकत, त्यामुळे लवकरात लवकर. हो हो, समजलं. संध्याकाळी मी येतो तिकडे, मग बोलू आपण, म्हणत अनंत वकिलांनी फोन कट केला. आधीच 2 महिन्याआधीच तर मधुकर रावांकडे ते गेले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितले होते की दोन्ही मुले बाहेर देशात असतात. बायको नुकतीच वारली आहे. मधुकररावांना बहुतेक आपल्या मृत्यूची जाणीव झाली असावी. मधुकरराव एकटेच, तब्येत जरा नरम गरम असायची, त्यामुळे त्यांना मृत्यूपत्र तयार करायचे होते. बडी आसामी होती ती. बरीच संपत्ती जमा केली होती. त्याची रीतसर वाटणी करायची होती. त्यांनी एक पत्र लिहून वकील साहेबांच्या स्वाधीन केले होते. संध्याकाळी वकील अनंत पाटील यांच्या बंगल्यावर पोहोचले. घरात दोघं मुलं, धाकटा जयेश व मोठा भाऊ विकास व त्यांच्या दोघांच्या बायका एकूण 4 जण होते. नातवांचं यात काहीच देणे घेणे नव्हते, म्हणून ते आलेलेच नव्हते. नोकराने आत जाऊन सांगितले. दोन्ही मुले बाहेर आली. वकील साहेब, चहा कॉफी की सरबत घेणार? जयेशने विचारले. नाही नाही, काही नको, फक्त पाणी द्या. आणि सुमितला नाही बोलवलं का? का बरं, त्याचे काय काम? बोलावून घ्या, सांगतो. पाणी पीत अनंत वकील म्हणाले, पण हा सगळा आमचा घरगुती मामला आहे, तोही घरचाच आहे. म्हटल्यावर सुमितला निरोप गेला. सुमित जरा बिचकत बिचकतच आला. त्यांनी वकील साहेबांना नमस्कार करून विचारले, आपण मला का बोलवलं? जयेश व विकास त्याला ये बस ही म्हटले नाही. बस सुमित, वकील साहेब म्हणाले, हे इच्छापत्र म्हणजेच मृत्यूपत्र तुमच्या वडिलांनी उर्फ मधुकर कुलकर्णी यांनी केले होते व ते मी तुम्हाला वाचून दाखवतो.
प्रिय जयेश व विकास, तुम्ही नेहमी सुखाने राहावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी नसताना तुम्ही नक्की याल यावर माझा पूर्ण विश्वास आहे. कारण संपत्तीचे माप नेहमीच आई-वडिलांच्या प्रेमापेक्षा जड असते. हे मी व तुमची आई दोघेही समजून चुकलो होतो. याची पुढे तुम्हालाही जाणीव होईल. तुम्ही माझे अंश आहात या नात्याने माझ्या या संपत्तीवर तुमचा पूर्ण अधिकार आहे आणि त्या अधिकाराने तुम्ही याल. पण माझा एक मुलगा अजून आहे. त्याला तुम्ही पाहिले आहे पण ओळखत नाही, कारण तो माझा मानसपुत्र आहे. माझा मित्र अनिल, अनिलचा मुलगा सुमित. खरं तर सख्यापेक्षाही जास्त जवळचा. आश्चर्य वाटलं ना? त्यालाही अंदाज नाही, पण एका मुलाचे जे कर्तव्य आहे त्यापेक्षाही काकणभर जास्त आमच्यासाठी त्यांनी केलं आणि मनात काहीही अपेक्षा न ठेवता त्यांनी सर्व केले. आमचे अनिल आणि मी लहानपणीचे मित्र. आमच्या मैत्रीत त्याची गरिबी आणि माझी श्रीमंती कधीच आड आली नाही. अगदी लहान असल्यापासून मी सुमितला पाहत आलो आहे. अभ्यासात फार हुशार नव्हता, पण आदर्श वाटावा असा होता. आपल्या आईबाबांचा त्यांनी नेहमीच मान ठेवला. जेव्हा तुम्ही दोघंही आम्हाला सोडून परदेशात स्थायिक झाला तेव्हा आणि जेव्हा अनिल व वहिनी दोघांचे निधन झाले त्यानंतरही त्याने आमची साथ सोडली नाही. नेहमी घरी येऊन विचारपूस करायचा, काही हवे असल्यास नेहमी तत्पर असायचा. आमचं दुखणं खुपणं सर्व काही त्यानेच केले. प्रत्येक वाईट प्रसंगी त्याने निस्वार्थपणे आम्हाला मदत केली, ती पण अगदी मुलाप्रमाणे. पैशाचा मोह त्याच्या वागण्यात मला कधीच जाणवला नाही. नेहमी हिशोबात चोख. पैशांची गरज तर ईश्वर कृपेने आम्हालाही नव्हती. या वयात गरजा कमीच असतात. गरज होती ती फक्त नि फक्त प्रेमाची, आपलेपणाची, सोबतीची गरज. म्हातारपणी जेव्हा शरीर साथ देत नाही तेव्हा आपल्या माणसांची गरज जास्त असते. असे वाटते की कोणीतरी जवळ असावे ज्याच्यावर आपण सर्व सोपवून निर्धास्त व्हावे. आणि तोच निर्धास्तपणा, तोच आपलेपणा आम्हाला सुमितच्या रूपात भेटला. न सांगता त्याला आमच्या गरजा कळत होत्या. दर दोन दिवसांनी येऊन तो काही ना काही हवं नको विचारून जायचा. तुमची आई आजारी असताना त्यांनी व सुनबाईंनी हीच खूप सेवा केली. हिला जेवण जात नसे तेव्हा प्रेमाने भरवलेही. एक मदतनीस होती सेवेसाठी, पण स्वतःच्या आईप्रमाणे प्रेमाने करणारं लागतं ना, ती कमतरता त्या दोघांनी भरून काढली. ऐकता ऐकता आता जयेशला आठवले, मागे बाबांनी फोन करून सांगितले होते, तुमची आई खूप आजारी आहे, डॉक्टरांच्या मते ती फार दिवस नाही काढणार. पत्रात बाबांनी पुढे लिहिले होते, तिला सतत तुमची आठवण येत आहे, एकदा जरी भेटला तरी तिच्या जीवाला शांती मिळेल. पण जयेशने विकासला कळवले, तू जाशील का? पण त्यानेही सध्या सुट्टी नसल्याने जमणार नाही असे कळवले होते.
वाचता वाचता वकील साहेबांनी दोन्ही मुलांकडे पाहिले. दोघांच्या नजरा शर्मेने खाली झुकलेल्या होत्या. सुमित आणि सुनबाई दोघांनी अगदी सख्या मुलाप्रमाणे तुमच्या आईची शेवटपर्यंत सेवा केली. अगदी शेवटचे पाणीही त्यांनीच तिला पाजले. तेव्हाच मला कळून चुकले, म्हणून मी माझे आजारपण तुम्हाला कळवले नाही. मी गेल्यावर सुमितने तुम्हाला कळवले. तुमच्या आईची व माझी दोघांची शेवटची इच्छा म्हणून हे घर आम्ही सुमितच्या नावाने करतो आहे. हे पैतृक नाही. हे घर मी माझ्या मेहनतीने बांधलं आहे. त्याची देखभाल दुरुस्ती सर्व मी वेळोवेळी केली. माझ्यासाठी हे घर सर्वात अनमोल आहे. त्यात लावलेली फळबागे मी स्वतः लावली आहे. या सर्वांची देखरेख तोच करू शकतो जो इथे राहील. नाहीतर ही बागही आमच्यासारखी कोमेजून जाईल. तुम्ही दोघे हे सर्व विकून वाटून घ्याल मला ठाऊक आहे. बाकी सर्व संपत्ती, जमीन, तुमच्या आईचे दागिने यावर तुमचाच अधिकार आहे. ते तुम्ही वाटून घ्यावे. तुमचे बाबा. मधुकर कुलकर्णी. इच्छापत्र पूर्ण वाचून त्याची घडी करत वकील साहेबांनी दोन्ही मुलांकडे पाहिले. दोघांचे चेहरे शर्मेने काळे ठिक्कर पडले होते आणि सुमित रडत रडत हात जोडत म्हणाला, नाही नाही वकील साहेब, मला यातलं काहीच नको. तुम्ही हे घर दादांच्या नावाने करून द्या. अरे, ही पितृ इच्छा आहे. तू त्यांची सेवा काहीही अपेक्षा न ठेवता केली. त्यांनी वडीलकीच्या नात्याने आपल्या संपत्तीतून काही तुला दिले आणि मी यात काही फेरबदल नाही करू शकत. ही कुलकर्णी साहेबांची शेवटची इच्छा होती. तू मुलाप्रमाणे वागला. त्यांनी वडिलांचे कर्तव्य निभावले. आता त्यांची ही शेवटची इच्छा तू पूर्ण कर, ज्याने त्यांच्या आत्म्याला समाधान मिळेल. असे म्हणत वकील साहेबांनी मृत्यूपत्र जयेशच्या हातात दिले. जयेश, विकास व दोघांच्या बायकांनीही ते वाचायला दिले. सर्वांनी त्यावर सही केली व घराचे कागदपत्र सुमितला स्वाधीन केले. सुमितच्या डोळ्यातून दोन थेंब अश्रू त्यावर पडले. ते पेपर त्यांनी फोटोसमोर ठेवून नमस्कार केला व बाहेर निघून गेला. मधुकररावांच्या फोटोला पुष्प अर्पण करून नमस्कार केला. तेव्हा तेव्हा वकील साहेबांना जाणवले की फोटोतल्या मधुकररावांच्या चेहऱ्यावर कर्तव्यपूर्तीचा तृप्त भाव दिसत होता. तात्पर्य, ज्या आईवडिलांनी तुम्हाला जन्म दिला, लहानाचे मोठे केले, परदेशात पाठवले, त्याच आईवडिलांच्या अंतिम दर्शनाला मुलं येऊ शकत नाही. यापेक्षा मोठा दुर्भाग्य काय असू शकतं? कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.